Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील प्रलंबित मूलभूत प्रश्नांवर समाजसेवक विक्रम ढोणे यांचे घंटानाद आंदोलन. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या क्षेत्रफळ असणाऱ्या जत तालुक्याच्या विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मूलभूत मागण्यांकडे राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज दिनांक तीस जून रोजी जत तहसील कार्यालयासमोर समाजसेवक माननीय विक्रम ढोणे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार जोरदार घंटानाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये जत तालुक्याच्या विभाजनाची, ग्रामीण भागात अपूर्ण आरोग्य केंद्रामध्ये तात्काळ कामकाज सुरू करण्याची तसेच जत तालुक्यातील विविध सार्वजनिक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याची जोरदार मागणी करण्यात आली. प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: जत तालुक्याचे विभाजन करून प्रशासकीय सुविधा उपलब्ध कराव्यात. ग्रामीण रुग्णालये आणि प्राथमिक आरोग्य केंद्राची जाडरबोबलाद, कुंभारी, मुचंडी इमारती पूर्ण होऊनही अजून कार्यरत नसल्यामुळे त्या ठिकाणी पदनिर्मिती करून कामकाज सुरू करावे. जत तालुक्यातून चार राष्ट्रीय महामार्ग जात असूनही एकाही महामार्गात सर्व्हिस रोड नाही. तातडीने सर्व्हिस रोड बांधकाम सुरू करावे. शासकीय विभागातील विशेषतः प्राथमिक शिक्षक, इतर अधिकारी कर्मचारी पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असून ती तातडीने भरावीत. विस्तारित म्हैसाळ योजनेचे विभागीय कार्यालय जत तालुक्यात स्थलांतरित करावे. संख आणि उमदी येथे मिनी बस स्थानकाची निर्मिती करावी. संख आणि माडग्याळ येथे स्वतंत्र पोलीस ठाणे सुरू करावे. महसूल मंडळप्रमाणेच कृषी मंडळाची निर्मिती करण्यात यावी. शेतकऱ्यांचे प्रलंबित अनुदान तातडीने वितरित करण्यात यावे. पूर्वीप्रमाणे कृषी वीज जोडण्या पुन्हा सुरू कराव्या. एकोणतीस गावासाठी स्वतंत्र नळ पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात यावी. जत शहरासाठी स्वतंत्र पोलीस ठाणे व वाहतूक शाखा सुरू करावी. या आंदोलनात ग्रामस्थ, शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. घंटानादाच्या माध्यमातून शासनाला जागे करण्याचा प्रयत्न यशस्वी होईल असा विश्वास माननीय विक्रम ढोणे यांनी यावेळी व्यक्त केला. राज्य शासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशाराही त्यांनी दिला.
पद्धतीनं ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची कोट्यवधी रुपये खर्च करून इमारत उभी आहे. त्याच पद्धतीनं पा प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कुंभारी असेल, मुचंडी असेल, जाटरवाडा असेल, लाखो रुपये खर्च करून उपकेंद्र आहेत आणि ग्रा उपजिल्हा रुग्णालय कोट्यवधी रुपये खर्च करून इमारती तयार आहेत, पण पदनिर्मिती अभावी तिथलं कामकाज ठप आहे. तर आरोग्य सुविधा सक्षम होण्यासाठी या ठिकाणची पदनिर्मिती करावी. त्याच पद्धतीने गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दुर्दैवानं जत तालुक्याला एकही रुपया सार्वजनिक बांधकाम विभागाला मिळाला नव्हता. तर आता चालू असणाऱ्या पुरवणी अर्थसंकल्पात किमान तालुक्यासाठी शंभर कोटी रुपये द्यावेत अशी आंदोलनाच्या माध्यमातून आमचे राज्य शासनाकडे विनंती आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती जत तालुक्यातील प्रश्नांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जत तालुक्यातील जागरूक नागरिक आम्ही घंटानाद आंदोलन करत आहे. कारण जत तालुका राज्यातील इतर तालुक्याच्या दृष्टीनं मागास तालुका आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठं क्षेत्रफळ असलेला तालुका आहे. या तालुक्याचे विभाजन व्हावं. या तालुक्यासाठी असणारी विस्तारित म्हैसाळ योजनेचं कार्यक्षेत्र संपूर्ण जत तालुका असताना कार्यालय मात्र सांगलीत आहे. ते कार्यालय जतला स्थलांतरित स्थलांतरित करावं. या तालुक्यात दोनच पोलीस ठाणे आहेत, जत आणि उमदी. तर संख आणि माडगाव येथे स्वतंत्र पोलीस ठाण्याची निर्मिती करावी. त्याच पद्धतीने जत व जतच्या शहरा जतच्या शहराच्या आजूबाजूला असलेली सहा सात खेडी सोबत घेऊन जत शहर स्वतंत्र पोलीस चौकी करावी आणि जत शहर वाहतूक शाखा निर्माण करावी. त्यामुळं पोलीस प्रशासनावर असणाऱ्या कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण जो आहे तो कमी होईल. त्याच पद्धतीनं म- कृषी विभागाची चा पूर्वी सहा मंडळी होती, आता चारच मंडळ आहेत. त्यामुळं कृषी विभागाच्या योजनांचा, कृषी विभागाच्या माहितीचा, शेतकऱ्यांचा आणि कृषी विभागाचा संवाद कमी प्रमाणात होतोय. तो संवाद होण्यासाठी, कृषी विभागाच्या सर्व योजना माहीत होण्यासाठी पूर्वीप्रमाणे किमान सहा मंडळी करावीत, नसेल तर महसूल मंडळाप्रमाणे प्र कृषी विभागाची मंडळी करावीत. त्याच पद्धतीने या तालुक्यातून चार राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत. या महामार्गावरती अनेक अपघातून अनेक अनेकांचा जीव गेलेला आहे. तर म- राष्ट्रीय महामार्ग अजून किती जणांचा जीव ज- जाण्याचा वाट पाहत आहे, असा एक आमचा उद्विग्न सवाल आहे. कारण किती अ, राज्यातील एकमेव तालुका असेल जिथं राष्ट्रीय चार महामार्ग जाऊन सुद्धा एकाही महामार्गाला सर्व्हिस रोड नाही. त्या सर्व्हिस रोडची कार्यवाही करावी. यासह अन्य प्रश्नांसाठी प्रश्नांकडे राज्य शासनाचा या तालुक्याचा प्रश्न अ, लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही एक घंटानाद आंदोलन करीत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.